नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप 25 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. विद्रोही साहित्य संस्कृती संमेलनाच्या अध्यक्षपदी संभाजी भगत यांची निवड. पुणे मुंबई विमानसेवा ठप्प, अयोग्य वेळेमुळे प्रवाशांचा प्रतिसाद कमी. मिसिंग लिंक प्रकल्प अंतिम टप्प्यात, कोंडी कमी होण्यास आणखी 3 महिने. शिरूरमध्ये बिबट्यांचे 3 बछडे आढळले, शेतकरी व मजुरांमध्ये भीती. एक्सप्रेसवे कोंडीमुळे एसटीला 15 लाखाचा तोटा, 66 शिवनेरी बस रद्द. मुंबई पुणे एक्सप्रेसवे कोंडीने आपत्ती व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह. बोरघाटातील 44 तासांची महाकोंडी अखेर सुटली, वाहतूक पूर्ण पदावर. पंतप्रधान मोदी आज परीक्षा पे चर्चामधून विद्यार्थ्यांशी संवाद साधणार. बोरघाटातील गॅस गळती संकट टळले, वाहतूक पुन्हा सुरळीत. अंडर 19 वर्ल्ड कप फायनलमध्ये भारत इंग्लंड आमने सामने. एक्सप्रेसवेवर पुन्हा 10 किमी लांब वाहतूक कोंडी, सलग चौथा दिवस त्रास. इचलकरंजीत उदय धानतुडे महापौरपदी, उपमहापौरपदी अनिल दाळ्या चर्चेत. भारताकडून 100हून अधिक राफेल विमान खरेदीची तयारी. बाल संगोपन योजनेतील 1.5 लाख लाभार्थी अनुदानापासून वंचित. अक्कलकोटमध्ये 6/12 पोट हिस्सा मोजणी व नकाशा मोफत देण्याचा प्रकल्प. राज्यातील शाळांमध्ये अंशकालीन निर्देशक नेमणार, 18,000 मानधन. जिल्हा परिषद व पंचायत समिती कारभारण्यासाठी मतदान. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी खरगे समितीला मुदतवाढ. मुंबई महानगर क्षेत्रात ओला, उबर, रॅपिडो चालकांचा शनिवारी संप. गोरेगाव सीएसएमटी हर्बल रेल्वे मार्ग 3 महिने बंद. फायनलमध्ये आरसीबीचा विक्रमी विजय, दिल्ली कॅपिटलला पुन्हा अपयश. एक्सप्रेसवे वाहतूक व्यवस्थापनावर प्रशासनावर टीका तीव्र. पुण्यात वाढत्या कोंडीमुळे पर्यायी मार्गाची मागणी वाढली. पायाभूत प्रकल्पांना गती देण्यासाठी राज्य सरकार सक्रिय. शिक्षक संरक्षण व पायाभूत सुविधांवरील नियमामुळे देशभर चर्चा. सध्या इतकंच. बघत रहा लोकतंत्र मिरर.